mumbai तील Chembur मध्ये घराला भीषण आग लागली आणि या आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. चेंबूरच्या सिद्धार्थनगर भागामध्ये ही घटना घडलेली आहे. पहाटे 4:30च्या दरम्यान घराला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. mumbai तील Chembur भागात घराला भीषण आग लागली. यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. चेंबूरच्या सिद्धार्थनगर भागामध्ये पहाटे 4:30च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. तर mumbai तल्या Chembur भागातले आपण हे दृश्य पाहतोय. पहाटे 4:30 वाजता आग लागली. यावेळी 2 जण बाहेर पडल्यामुळे ते बचावले, मात्र वरच्या मजल्यावर असलेल्या एकाच कुटुंबातल्या 7 जणांना आपला प्राण गमवावा लागला. आग लागताच आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि त्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं नाही आणि पहाटेची वेळ होती, त्यामुळे सर्वजण गाढ झोपेमध्ये होते आणि त्याच वेळेला ही दुर्दैवी घटना घडली आहे.
4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान चेंबूरचा सिद्धार्थ कॉलनी आहे, या ठिकाणी ही आग लागल्याचं पाहायला मिळते. ग्राउंड प्लस 2 मजल्याचं हे घर आहे. सुरुवातीलाच ही जी आग आहे ती ग्राउंड फ्लोअरचं जे आहे त्या ठिकाणी आग लागली होती आणि घरामध्ये 6 ते 7 जण झोपलेले होते. ग्राउंड फ्लोअरलाच असल्यामुळे यामध्ये काही महिला होत्या, पुरुष होते, लहान मुलंसुद्धा होते. ती आग लागली आणि ही आग जी आहे ती एकदम मोठ्या प्रमाणात लागली की त्यांना कुठे बाहेर पडायला सुद्धा या ठिकाणी जागा मिळाली नाही. आग लागताच अग्निशामक दलाला याची माहिती देण्यात आली. अग्निशामक दलसुद्धा घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दलाच्या 4 गाड्या पोहोचल्या होत्या. जे या कुटुंबातले लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं आणि ही आग भडकतच गेली आणि जे लोक झोपलेले असल्यामुळे त्यांना सुद्धा त्याची जाणीव झाली नाही आहे आणि आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळे या 7 जणांचा मृत्यू झालेला आहे.
तर आपण हे दृश्य पाहतोय, सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. या आगीमध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. पहाटे सर्वजण गाढ झोपेत असताना अचानक ही आग लागली आणि त्यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीनं धाव घेतली, ही आग विझवलेली आहे, मात्र 7 जणांना आपला प्राण गमवावा लागलाय. सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. चेंबूरमधल्या सिद्धार्थनगर भागातली ही दुर्दैवी घटना आपण पाहतोय. पहाटे 4:30च्या सुमारास इथे आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे.
आगीमध्ये सर्व जळून गेलेलं आहे, सर्व साहित्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर वरच्या मजल्यावरच्या एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झालाय.
Zee 24 taas.